भांडे तर घेऊन देतोच, पण काही काही पाहुणे मंडळी असतात पहा, लग्नाला जाताना तुम्ही लग्नाला निघाले तर महिला मंडळ काय घेऊन जाता बरं? किती लांबचं आणि किती जवळचं असू द्या, दोनशे रुपयाचा हंडा, पन्नास पन्नास हंडे त्या बापानं काय करावेत? मला सांगायचंय काय, पाहिलं तर दोनशे रुपयाचे बकेट घेऊन जाता. एक सुंदर संदेश तुम्हाला द्यायचा आहे, एखाद्याच्या लग्नाला जात असताना ना दोनशे रुपयाचा हंडा देईपर्यंत तेच दोनशे रुपये जर पॉकेटात भरून जर त्या बापाच्या स्वाधीन केले ना तर आयुष्यभर कुठेतरी संसारात कामाला येतील, तुमच्यामुळे कुठेतरी चांगलं काम होणार आहे. फक्त आपण ते केलं पाहिजे. लग्नाचा प्रश्न खूप कठीण आहे पहा. आयुष्यभर बापानं कितीही ते लोकांचे पैसे फेडण्याचा प्रयत्न केला आणि लोकांची कितीही मोलमजूर केली तर आयुष्यभर बाप कधी सुधरत नाही. पण ह्या गोष्टी पोराच्या बापानं सुद्धा जाणून घेणं फार महत्वाचं आहे. बरोबर का विठ्ठल दादा? खर्च तिकडंच करावा लागतो पहा, पण हे खर्च प्रत्येकानं घेतला पाहिजे. कधीतरी पोरीच्या बापानं पोरा पोराच्या बापानं विचार केला पाहिजे की आपण अर्धे अर्धे पैसे देऊ. कुठेतरी कपडे एका बाळाला आणण्यासाठी दहा दहा जण असतात का कुठं गाडी भरून भरून का तर सगळ्याला कपडे येतील. पोरीला एकदा आणायला जर गेले, येती जातीला जाते ना लग्न झाल्यावर तिसऱ्या दिवशी आणण्यासाठी गेले तर पाच पाच जण तिला आणण्यासाठी, का तर फक्त दिवाळाच काढायचं पोरीच्या बापाचं. या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत पहा. आयुष्यभर आनंदाने जीवन जगाल. आणि नातं पहिल्या काळात लवकर तुटत नव्हतं, त्याला सुद्धा कारण होते. नातं जोडण्यासाठी, ती गाठ बांधण्यासाठी कमीत कमी आठ दिवस लागायचे. खाण्यासाठी चांगलं अन्न भेटत नव्हतं, बेसन भाकरीच करायचे, कुठेतरी अगदी साधं जेवण भेटायचं, पण ते नातं जोडण्यासाठी ते नातं जोडण्यासाठी आठ आठ दिवस जायचे. लग्न आठ दिवस चालायचं. जे नातं जोडण्यासाठी वेळ लागला ते एवढ्या सहजासहजी तुटत नव्हतं. पण आता पहा तुम्ही, एकाच दिवसात हळदही होते, एकाच दिवसात लग्नही होतं आणि संध्याकाळच्या वेळेला कन्यादान होतं. लग्न आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी घटस्फोट घेण्याची वेळ येते पहा. नातं जे जोडण्यासाठी वेळ लागत नाही ते तोडण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, प्रत्येकानं समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. मुलीलाही समजून घ्यावं, कधीतरी मुलालाही समजून घ्यावं. आज शेतकऱ्याचा प्रसंग आहे, मुलगा जर शेतकरी असेल तर लोकांना वाटतं आपली मुलगी ही नोकरदारालाच दिली पाहिजे. तीन एकर जमीन असू द्या, पाच एकर, कोरोनाच्या काळात कळाली खरी किंमत माणसाला काय असते तर. अहो पन्नास पन्नास हजार दीड दीड लाख रुपये पगार होता, पण तरी सुद्धा अन्न खाण्यासाठी भेटत नव्हतं. ज्याला तीन एकर दोन एकर शेती आहे, आनंदाने गावाकडे गेला, सोन्यासारखी जमीन पिकवली आणि आयुष्यभर कोरोना संपेपर्यंत कधीच त्यानं उपवाशी पोटानं झोपला नाही, तो आनंदाने राहिलाय. पोरांना सुद्धा सांगणं असतं, लोकांच्या हाताखाली मोलमजुरी करून लोकांचं नोकर होण्यापेक्षा सोन्यासारखी शेती करून स्वतः मालक बनण्याचं काम प्रत्येकानं केलं पाहिजे. मला सांगण्याचं तात्पर्य आहे, आज विचार जर आला लग्नाच्या मुलांचा तर फार कठीण. लग्न होतात सुद्धा, पण कोणाचे? जे संस्कारी आहेत त्यांचे.
जे आईवडिलांची सेवा करतात, जे कथा कीर्तनात बसतात त्यांचे लग्न होतात. पण जे बिना कामाचे मोक्कार या गल्लीतून त्या गल्लीत फिरणार, आयुष्यभर किती तुम्ही किती सांगितलं बापाला तरी लग्न होणं अशक्य आहे. लग्नाची भानगड प्रत्येकाच्या समोर येते. ज्यांचे रखडले त्यांचं तो फार अवघड आहे. परवा एक मुलगा मला म्हणे, ताई एखादी मुलगी पहा. म्हटलं दादा वय किती? म्हटलं बेचाळीस. म्हटलं आठ वर्षासाठी आता कशाला बट्टा लावतो तू? गावागावात टेम्पो टेम्पो निघायला लागले, पा लग्नच होईना, करणार काय आहेत? खूप मोठा प्रश्न आहे. आज मुलाचं लग्न जरी झालं तरी म्हटलं जातं उजळले भाग्य. आता गाडी बंगला जमीन जुमला प्र प्रत्येक गोष्टी प्राप्त झाली तरी उजळले भाग्य आता धन्य आज दिन. पण संतांनी सांगितलंय भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा, निकटवास बरा संता पायी. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात संतांची संगती लाभली, गुरु आमच्या स्वप्नात आले, रामकृष्णारी मंत्र दिला, तेव्हा आमचा दिवस धन्यतेचा ठरला. आपल्यालाही योग्य मार्गाने जायचं असेल तर जीवनात गुरु करावे लागतात. कारण गुरु बिना कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट,
गुरु बिना कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट.
बडा बिकट यम घाट, बडा बिकट यम घाट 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 घाट, कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट,
गुरु बिना कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट.
माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर वर्णन केलंय. भावे विन देव नकळेनी संदेह, आणि गुरुविन अनुभव कैसा कळे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव दुजा पाहता नाही त्रैलोकी. गुरु शिष्याचं नातं फार अगदी चांगलं होतं पहिल्या काळात. आता ल
श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका हो असता पाठी राखा,
सारिखा
असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा.
हो
इतराचा लेखा
टाळी वाजवायची, टाळी, jay ho.
इतराचा लेखा कोण करी, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका असता पाठी का.
टाळी वाजवा एकदा जोरात. श्री गुरु सारिका असता पाटे राखा, इतरांचा लेखा कोण करी. जीवनात गुरु करणं महत्वाचं आहे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विना देवा दुजा पाहता नाही त्रैलोकी. गुरु शिष्याचं नातं पहिल्या काळात जपलं जायचं पहा. गुरुजी म्हणायचे, आता सर म्हणतात. जो सर सर या वर्गातून त्या वर्गात ढकलतो, सर सर त्याचं नाव सर. आता नातं बदललंय. अहो पहिल्या काळात पहा शाळा भरली जायची कुठं, गावामध्ये कुठंतरी चावडी असायची, त्या चावडीत, नाहीतर पाटलांच्या वाड्यात, आणि कुठं जागा नसेल तर लिंबाच्या झाडाखाली. पहिले अगदी आजी आजोबा सांगतात सुद्धा, शाळा भरण्यासाठी दोन दोन तीन तीन मजली बिल्डिंग नव्हती, पण गुरु शिष्याचं नातं एवढं भक्कम होतं की आयुष्यभर कधी तुटल्या जात नव्हतं. तो मुलगा कुठेही जरी भेटला तरी गुरूंनाही गर्व वाटायचा आणि मुलगाही जाऊन दर्शन घ्यायचा. पहिल्या काळात रोडवरती जर गुरुजी चालताना दिसले तर कितीही मोठे मोठे मुलं असू द्या, कॉलेजचे मुलं असू द्या, रस्ता सोडून कुठेतरी बाजूला जायचे, पण गुरूंच्या समोर येण्याची हिंमत होत नव्हती. आता पद्धत बदलली आहे. आता आपण पाहतो भर चौकात पेपरला बातमी येते, दहावीच्या वेळेला मुलाची कॉफी पकडली म्हणून शिक्षकांच्या भर चौकात कानाखाली वाजवली. कोणी? विद्यार्थ्यानं गुरूंच्या. आज पाहिलं तर सर रोडवरती दिसले आणि विद्यार्थी जर आले तर सरांना रस्ता सोडून पळून जावं लागतं, कारण लेकराला त्याचाच गर्व वाटतो का अशी कानाखाली दिली आयुष्यभर सरांनी कधी वर तोंड आपल्याकडे केलं नाही. आता किंमत कळत नाही माणसाला, पण ज्या वेळेला तुम्हाला ऊसतोडी करण्याचं काम येईल आणि ज्या दिवशी तुम्हाला मिस्त्र्याच्या हाताखाली काम करण्याचं काम येईल ना, त्यावेळेला तुम्हाला कळेल गुरूंची किंमत काय असते. अशी लक्षात येत नाही लोकाला. आज पहा तुम्ही, मुलं सुद्धा शिकतात पस्तीस पस्तीस आणि चाळीस वर्षाचे होईपर्यंत. आता पंधरा वीस दिवसापूर्वी एक बातमी होती पहा, मेंढीपाळाचा पोरगा मेंढी सांभाळून सांभाळून I P S झाला, बरोबर की नाही? ते काही खाण्याची गोष्टी भाकरी का काही माणसाला कळालंच नाहीये. मीडियावाल्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे. बिरदेव त्याचं नाव. मीडियावाल्यानं सुद्धा लोकांच्या समोर, मुलांच्या समोर वास्तव आणणं फार महत्वाचं आहे. नेमकी वास्तविकता काही कोणाच्या लक्षात येत नाही. जो बिरदेव होता त्याला दहावीला शहाण्णव टक्के होते आणि त्याला बारावीला एकोणनव्वद टक्के होते. महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केली होती आणि युपीएससीची तयारी त्यानं स्वतः दिल्लीला जाऊन केली होती. आज विचार जर केला तो मुळात स्वतः हुशार होता. त्याला दहावीला किती शहाण्णव टक्के, आपण दहावीला दोनदा नापास आहेत, दोनदा फेल आहेत. पण एकदा का समोर आलं, बिरदेव मेंढ्या सांभाळून सांभाळून I P S झाला. लक्षात आलं की पस्तीस वर्षाचं होतं तरी अजून परीक्षा देतो पहा. अहो त्या माय बापाने तुमच्याकडून कधी स्वप्न करून पूर्ण करून घ्यावेत? आयुष्यभर कष्ट करण्यात त्यांचे दिवस निघून गेलेत. त्यांना वाटतं आता तरी मुलगा जॉबला लागेल, आता तरी लागेल. नाही तुम्हाला दोन दोन लाख रुपये महिना कमवणं झालं, माता पित्याला म्हातारपण सुखाचं घालवण्यासाठी पन्नास साठ हजार रुपयावाला पहा ना जॉब. कशाला भानगडीत नशिबाच्या गोष्टी असतात.
ज्यांची त्यांची लक असते. नव्याण्णव टक्के हुशारी तर लागते, पण एक टक्का का होईना नशीब लागतं, त्याशिवाय त्या गोष्टी घडत नाहीयेत. आज पोरांनी पस्तीस पस्तीस वर्षाचे होईपर्यंत अभ्यास करावा, त्यांचं लग्न होणार कधी आणि माता पित्याला पैसे कमवून आनंदात ठेवणार कधी? स्वतःचा प्रपंच संसारात सुखाचा चालू होत नाही. सांगण्याचं तात्पर्य, गुरु शिष्याचं नातं फार भक्कम असावं. माणसाने एकदा तरी जीवनात गुरु, आणि प्रत्येक क्षेत्रात असतात, साऊंड आहे त्यांच्याकडं, पण काहीतरी शिकण्यासाठी गुरुच करावे लागतात. गायन करतायत दादा, पण त्यांचे कोणीतरी गुरु आहेत. kirtan आम्ही करतो, पण आम्हाला सुद्धा गुरूंच्याकडे राहून, कारण कायम सांगत असते पहा, एखाद्या वेळेला माणसानं केलेला अभ्यास संपतो, त्याला कुठेतरी सीमा आहे. पण एकदा का गुरूंची कृपा झाली, आयुष्यभर माणसाच्या वरती झालेली गुरूंची कृपा कधी संपत नाही. पण कृपा होणं फार महत्वाचं असतं. म्हणून सुंदर असं भजन आहे. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, लागो रे माझे
मनला गुरु भजने मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने.
दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी,
वा मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, गुरु भजने.
भजनी. जीवनात एकदा तरी गुरु करावेत महिला मंडळ. तुम्ही केलेत का गुरु? कोणी कोणी केलेत एकदा हात वर करा. गुरु कोणी कोणी केलेत? राधा का, केसरा का, गंगूबाई, मंजुळा. वा, ज्यांनी गुरु केले त्यांच्यासाठी टाळी वाजवा एकदा. काही काही लोक इकडे केलेत का गुरु? मला सांगतं पहा, एका वेळेला kirtan संपलं, मी म्हटलं गुरु करा गुरु करा. म्हातारी म्हणे ताई तुम्हाला गुरु करायचं. म्हटलं आजी वय किती? म्हणे पंच्याऐंशी. म्हटलं आजी अहो अजून गुरु नाही केला का, आता कशाला आल्या? आजी म्हणे ताई गुरु केला होता म्हणे, बिना लग्नाचे होते तेव्हा एकदा गुरु केला. म्हटलं मग काय झालं, लग्न झालं दोन चार वर्षात तो गुरु मेला म्हणे. म्हटलं पुढं अजून दोन तीन वर्षाने एक गुरु केला, सव्वा रुपये दिला आणि बाई म्या गुरु केला. म्हटलं मग पुढं दोन चार वर्षात तोही गुरु मेला. म्हटलं मग चार पाच वर्षांनी अजून एक गुरु केला म्हणे. म्हटलं मग पाच दहा वर्षात तोही गुरु मेला. म्हटलं मग आता तुम्हाला गुरु करायचंय म्हणली.
आजी म्हटलं, आजी मलाही वाटी लावण्याचा मार्ग दिसायला लागला तुमचा आता. कारण माणसानं जीवनात योग्य वेळेत गुरु करावेत, योग्य वेळेत सावध भाव, भगवान परमात्माचं नामचिंतन. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, गुरु स्वप्नात आले, रामकृष्णारी मंत्र दिला, तेव्हा धन्य आजी दिन कधी झाले संतांचे दर्शन. आणि संतांची संगती होणं फार महत्वाचं आहे, कारण हरिप्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय. एकदा का संतांचे चरण धरले संताचे पायी, हा माझा विश्वास सर्व भावे दास झालो त्यांचा. एकदा का संतांच्या चरणावरती विश्वास बसला, संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेदांनी सांगितलंय संतांची संगती करावी लागेल, त्याशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. मग का करावी संतांची संगती? विचारा. स्वतः भावाची आवड काय आहे हे बहिणीला माहिती आहे. आज विचारलं मालकाची आवड काय ही पत्नीला माहिती आहे, जावयाची काय आवड ही सासूला माहिती आहे, पण देवाची काय आवड ही फक्त संताला माहिती आहे. संताची संगती किती महत्वाची ऐका. आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आवड सुद्धा प्रत्येकाची वेगळी आहे, आवड प्रत्येकाची वेगळी, जीवाची आवड, संताची आवड, भगवंताची आवड. पण आवड प्रत्येकाची वेगळी असताना भगवान परमात्माला प्राप्त करून घ्यायचं असेल तर नामचिंतन करावे लागेल. प्रत्येकाची आवड प्रत्येकाला माहिती असते. लहान लेकराची आवड वेगळी आहे. लहान लेकराला खोड्या करायला आवडतं, पैसे मागायला आवडतं, आणि सध्याच्या कलियुगात लहान लेकराला मोबाईल आवडतो. जो मुलगा जेवढं मोबाईलला ओळखतो तेवढं स्वतःच्या मायबापाला सुद्धा ओळखत नाहीये. आज पहा तुम्ही घराघरात आहे, लेकरू जास्त येड्यावानी करायला लागलं तर त्याच्या पुढे मोबाईल दिला जातो. चांगलंही तेवढंच आहे आणि वाईटही तेवढंच आहे. पहा आज लोकाला पहा किती बारा अठरा वर्षाची सतरा वर्षाची पोरं येडे व्हायला लागलेत. मागच्या वेळेला ते पबजी नावाचं खेळ, आमच्या गावातलं पोरग आहे, झोपेत सुद्धा बरडायचं ते. हा चार पाच गाड्या उभ्या करणार, दोन ट्रकान दोन जेसीबी असं बोलायचं ते. घरी तर परिस्थिती नाजूक. एवढं हुशार मुलगा, त्याला दहावीला ब्याण्णव टक्के होते पहा, पण बारावीत गेला, पबजी खेळाचं त्याला वेड लागलं. शेवटच्या वेळेला पुण्याला त्याला दवाखान्यात होता चार पाच वर्ष. आई वडिलांना दुसरा एक मुलगा आहे, तो शेतीत काम करण्यासाठी मुलीचं लग्न लावून दिलं. शंकर नावाचा मुलगा, असं वाटलं होतं हा मुलगा नोकरीला लागेल आणि आपली परिस्थिती उजळून जाईल, पण तोच मुलगा वेडा झाला फक्त गेमच्या नादात. आज आयुष्यभर ती माता जी बाई भेटेल, मुलाचं नाव घेतलं तर रडते पहा. कारण जेवढा एकदा का बुद्धी ढळली, बुद्धी एकदा बिघडली, आयुष्यभर कोणतेही हॉस्पिटल दाखवा, कोणताही दवाखाना दाखवा, पहिल्यासारखी बुद्धी कधी होऊ शकत नाहीये. हुशार मुलगा असे घडतात का? त्याला जबाबदार कोण असेल तर ती आई आहे पहा. संस्कार देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. मुलगा किती आज पहिल्या काळाचा विचार केला तर सकाळ सुद्धा चांगली व्हायची. लहान मुलगा झोपेतून उठायचा पण आजोबाच्या काकड्याच्या आवाजानं मुलगा उठायचा. आज पक्ष्यांच्या किलबिलाटाच्या आवाजानं लेकरू उठायचं, पण आज नऊ दहा वाजतात मुलाला उठायला, पण पावावाली खारीवाली उठेत लेकराला.
बरोबर आहे की नाही? पावावाले खारीवाले मुलगा असला पाहिजे, पण चांगल्या विचाराचा मुलगा असला पाहिजे. सकाळ सुद्धा तशीच होती. लहान लेकराला खोड्या करायला आवडतं, तुमच्या लेकरांनी खोड्या कराव्यात नवल नाही. भगवान परमात्माही खोड्या करतात. आणि एका वेळेला सांगितलं गोपाळांना, तुम्हाला दही दूध लोणी खायचं का? हो देवा खायचं. मग तुझ्या घरचं आमच्या घरचं नाही म्हणे, तुम्हाला तुमच्या घरचं खाऊ घालणार. एक गवळण म्हणे, लाला माझ्या घरी येऊन दाखव, तुला बांधूनच टाकते. सांगितलं मावशी मला कशाला चॅलेंज केलं. दुसऱ्या दिवशी निघाले, गोपाळांना सांगितलं आज तुम्हाला सुट्टी. जाता जाता असे मंदिरापर्यंत आले तर एक मुंगूस आडवं गेलं. पहा, मुंगूस आडवं गेलं तर काय समजलं जातं? शुभ शकून, बरोबर की नाही? एखादी गोमाता आडवी गेली तर शुभ शकून, बरोबर. तेवढ्यात आपण पाहिलं एखादा हरणाचा कळप आडवा गेला तर शुभ शकून, बरोबर. त्याच्या पुढे जर पाहिलं एखादं मुंगूस आडवं गेलं तर शुभ शकून आहे ना. आणि तेवढ्यात मांजर आडवी गेली तर मांजरीपेक्षा बेकार आपलं तोंड होतं. मी कायम सांगत असते, एखाद्या चांगल्या कामात मांजर आडवी गेलेली पुरली, पण मांजरीपेक्षा बेकार माणसं असतात. पहा किती चांगलं नियोजन करू द्या, पण नाही जमलं म्हणणार का? पाहतोच कसा कार्यक्रम होतोय तर एकच असतं. माई भगवती कधी कोणता काळ जीवनात आणायला सांगता येत नाही. चांगलं करता येत नाही करू नये, पण वाईट करण्याचा माणसानं कधीच प्रयत्न करू नये.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
भला किसी का कर न सके तुम
किसी का मत कर बुरा किसी का मत करना, कांटे बन सकते तो कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना.
मत पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर
बन न सके भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, नहीं कभी हैवान बनो, नहीं कभी शैतान बनो.
वाह वाह jay ho.
सदाचार अपना न सके तो पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
कांटे बनकर मत रहना.
भला किसी का कर न सके तुम बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. फुल नाही बनता आला तर होऊ नका, पण कोणाच्या जीवनातला काटा कधी बनू नका. माणसाने सध्याच्या काळात नाही साधू होता आलं होऊ नका, नाही संत होता आलं होऊ नका. देव होण्याची सुद्धा गरज नाही, पण कलियुगात माणसानं माणूस होण्याची फार गरज आहे. विचार जर आपण केला, भावा भावाचं कधीच पटत नाहीये. लहान लेकरू खोड्या करत, भगवंतानं खोड्या केल्यात. मुंगसाला सोबत घेतलं, दही दूध लोणी चोरून खाल्लं. ज्या बाजीवरती गोपाळ ती गवळण आणि गवळी झोपलेले आहेत, ते मडक्याचं जे मुंडकं होतं ते कड दोघांच्या गळ्यात घातलं आणि दोघांच्या मध्ये मुंगूस सोडून दिलं. ते का कीर्तनाचा कार्यक्रम करणार का? जसं मुंगूस सोडलं लागलं ना गुदगुल्या करायला. सकाळच्या वेळेला आले न मैयाला म्हणतात, भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, अवचित हरी तुझा आला ग यशोदे, अवचित हरी तुझा आला ग यशोदे,
अवचित हरी तुझा लाग यशोदे, अवचित हरी तुझा
अवचित
भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, भूत भूत म्हणून मी भ्याले ग बाई, अवचित हरी तुझा आला यशोदे,
अवचित हरी तुझा लाग, बाय बाय बाय, अवचित हरी अवचित हरी तुझा.
अवचित हरी तुझा
भगवान परमात्मानं खोडा कराव्या तरी मैया काय म्हणतात, पाच वर्षाचे माझे बाळ गे, अंगणी खेळे खेळ, कालटकाचे गे ताळ गे, तुम्ही मोठ्या ढाल गजागे.
तुम्ही लपून याचा भवरा
याचा भर
आळ घेता शारंग धरा.
आळ घेता.
तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, तुम्ही बारा घरच्या तेरा गे गोकुळच्या नारी. बारा
तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारे,
तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी.
तेरा नाही बारा, बारा, हा बारा घरच्या बारा, तेरा कशा, अकरा अकरा. मैयाला किती घराने सांगितले तर ऐकत नाही, शेवटी भगवंताला सांगावं, खोड्या नको करू माझे बाबा हो, खोड्या नको करू माझे बाबा, हात घेवो निया काठी, शिकवी ते जग जेठी, यमुनेची माती खाशी का का का, यमुनेची माती खाशी बाबा, खोड्या नको
कोड्या नको करू माझे बाबा, ओ कोड्या नको करू माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा.
आवड पाहिली तर प्रत्येकाची वेगळी आहे. भगवान परमात्माची आवड भक्तांना नामचिंतन केलेलं आवडते. संताची संगती का करावी? माणसाला संताची संगती व्हावी, जीवनाचा उद्धार व्हावा नवल नाहीये. पशु पक्षालाही संताची संगती झाली तरी भगवंताच्या डोक्यावर बसण्याचा मान प्राप्त होतो. शेवटचा अगदी सुंदर असा प्रसंग सांगते. एका वेळेला वृंदावनामध्ये मोर आणि मयुरी खेळत होते. बागडत असताना ज्या वेळेला भगवान गोपाल कृष्ण गायींना ओळती देण्याकरिता आले आणि एका सुंदर अशा वृंदावनी भजनात वृंदावनची अगदी वर्णन केलेलं आहे. एक ज्या वेळेला भक्त भगवान परमात्मा वृंदावनासाठी एक सुंदर असं भजन, यहाँ यमुना किनारा है, श्रीनिधिवन प्यारा है, कन कन में बिहारी जी यहाँ तेरा नजारा है. ओ सावरे, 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 ओ सावरे.
ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे.
जसं भगवान परमात्माला पाहिलं आणि ती गवळण, ती मयुरी ज्या वेळेला भगवान परमात्माला पाहून आली, मोराला सांगू लागली, मोरा या डोळ्यानं त्या भगवंताला पाहिलंय, काय करू बाय ग
क्या बात है.
जीव वेडावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला मुरलीवाला अडवाला.
काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला, सावळा मुरलीवाला अडवाला, सावळा मुरलीवाला.
ज्या वेळेला मयुरी सांगू लागली मोराला, मोरा अरे भगवान परमात्माला डोळ्यानं पाहिलंय, एवढा सुंदर एवढा सुंदर आहे, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी कळा लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. जसं भगवान परमात्माचं वर्णन सांगू लागले मयुरी सांगत असताना मोराने सांगितलं, अगं माझ्यापेक्षा सुंदर आहे का मोरा? अरे असा अहंकार होऊ देऊ नको. मोर म्हणतो पक्ष्यांचा राजा मी आहे, मला पाहण्यासाठी लोक प्राणी संग्रहालयामध्ये येतात, पैसे देतात म्हणे, माझ्यापेक्षा सुंदर मोरा. अरे तू सुंदर आहेस पण तुला घडवणारा किती सुंदर याचा विचार केलाय का? जा एकदा आणि त्याला पाहून ये. मोरानं ठरवलं, भगवान परमात्माच्या द्वारात आला, त्यानं भजन नामचिंतन चालू केलं. पंधरा दिवस झाले, एक महिना झाला, पण जिथे अहंकार आहे, जिथे मी पण आहे, भगवंत त्याला अजिबात दर्शन देत नाहीये. भगवान परमात्मा आतमध्ये मोर भजन करतो, एक महिना झाला. शेवटी लक्षात आला आत्महत्या करणार, जगण्यात अर्थ नाहीये. पण मयुरीला सांगून जाऊ म्हणून आला, मयुरी नाही जगायचं आता, मरणार ग मी, भगवंतासाठी भजन करत होतो पण नाही दर्शन दिलं. मोरा शेवटचा पर्याय सांगशे करशील, एकदा जा राधेच्या द्वारात आणि राधेला विचार की भगवंताची प्राप्ती करून घेण्याचा मार्ग कोणता. राधेसारख्या संताची संगती करून घ्यायची आहे. राधेच्या द्वारात आला आणि त्यानं भजन चालू केलं. कानया रे कानया रे कानया रे जग जेठी कानया रे
कानया रे कानया रे जग जेठी
दे भेटी दे भेटी दे भेटी दे भेटी दे भेटी एक वेळा कानया रे
कानया रे कानया रे जग जेठी कानया रे कानया रे कानया रे
कानया रे.
जसं भजन चालू केलं, राधेनं कानाचं भजन ऐकलं, बाहेर पळत आली मोरा, अरे कुठे काना? राधे एक महिन्यापासून त्याची भेट घेण्यासाठी भजन करतोय द्वारात. एक महिन्यापासून भजन कोणाचं केलं? कोणाचं म्हणजे त्याचं केलं. इथे चुकला मोरा, अरे त्याच्या द्वारा त्याचं नाही माझं भजन करायचं. शेवटचा पर्याय लक्षात आला. भगवान गोपाल कृष्णाच्या द्वारात आले. आता कानाचं नाही, त्यानं राधा राणीचं भजन चालू केलं. राधा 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 श्री राधा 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 श्री राधा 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 श्री राधा
श्री राधा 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 श्री राधा
हो राधा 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 श्री राधा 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 श्री राधा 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 राधा
राधा श्री राधा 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 श्री राधा
राधा राधा राधा राधा श्री राधा
राधा
राधा राधा श्री राधा.
गोपाल कृष्ण भगवान की, राधा राणी सरकार की. जसं कानानं राधेचं भजन ऐकलं, काळा लोण्याचा गोळा खात होता, आला ना बाहेर. मोरा अरे कुठे राधा? जसं देवाला पाहिलं, मोर म्हणतो पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेद येले तेने वेद येले तेने वेद येले मन, तेने वेद येले मन, तेने वेद येले तेने वेद येले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. भगवंताला पाहिलं. मोरा काय पाहिजे तुला? देवा एक महिन्यापासून भजन करतो म्हणे, या डोळ्यानं फक्त तुम्हाला पाहायचं होतं. अहंकार झाला होता, अहंकार नाडल्या गेलो होतो, पण एवढं सुंदर तुमचं रूप आहे, आता काहीच पाहण्याची इच्छा नाही उरली. मोरा अरे ज्याच्यासाठी भजन केलं ते तरी मागावंच लागेल. मोर सांगतो भगवान काहीच देऊ नका, तुमचं रूपच एवढं सुंदर आहे, तुमच्या याच सुंदर रूपामध्ये अजून एक सुंदरता टाकण्याची संधी द्या. तेव्हा भगवान गोपाल कृष्णानं मोराच्या पंखातला एक पीस बाजूला काढला आणि स्वतःच्या डोक्यावर खोचला. सांगण्याचं तात्पर्य काय, माणसाला संताची संगती व्हावी, भगवंताची प्राप्ती व्हावी नवल नाहीये.
पशु पक्षालाही राधेसारख्या संतांची संगती झाली तर भगवंताच्या डोक्यावर बसण्याचा मान प्राप्त होतो. याला म्हणतात संतांच्या संगतीचा फायदा. ज्या वेळेला जगद्गुरु तुकोबाराय सांगतात याच संतांची संगती झाली म्हणून झाली पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी. संतांची संगती झाली म्हणून आमचं मन भगवान परमात्माच्या स्थिर चरणावरती स्थिरावलं गेलं, म्हणून आम्ही जीवनात समाधानी झालो. झाले समाधान पायी स्थिरावले मन. म्हणून असे संत जेव्हा घरी येतील तेव्हा तुका म्हणे आले घरा.